मोरांबा या मालिकेच्या 7 फेब्रुवारीच्या भागामध्ये जान्हवी आता रमाने केलेला साबुदाणा वडा टेस्ट करते आणि लगेच तिच्या तोंडातून रमा असं शब्द बाहेर पडतात. त्यावरती रमा म्हणते, कोण रमा? एकटी सकाळपासून मी राबतीये, कोण नाही माझ्या मदतीला, रमा का रामा, काय बोलताय तुम्ही, असं म्हणत रमा विषय टाळते आणि तिकडून निघून जाण्यासाठी येते. त्यावेळेला जान्हवी म्हणते, अहो नाही, म्हणजे हे जे मी खाल्लं ना सेम टू सेम याची आमच्या रमाच्या हाताची चव आहे हो, म्हणून मला रमाची आठवण आली. यावरती आता मात्र रमा गडबडते आणि काय काय बडबडताय मला काय कळतच नाहीये असं म्हणत तिकडून निघून जात असताना जान्हवी पुन्हा हाक मारते, रमा. जान्हवीने रमाला ओळखलेलं असतं. त्याच वेळेला रेवा येते आणि काय ग जान्हवी, रमा? यावरती जान्हवी म्हणते, नाही ग, मला रेवा म्हणायचं होतं. रेवा म्हणते, या लोकांच्या तोंडामध्ये रमाचं नाव जरा जास्तच यायला लागलंय की. आणि ती म्हणते, ओ आजी, झालंय का तुमचा स्वयंपाक? चला सगळं बाहेर घेऊन या. यावरती रमा सांगते, सगळं झालेलं आहे, तेवढं बाहेर घेऊन तुम्ही जा. रेवा सांगते, काय बाहेर मी घेऊन जाऊ का? काय बोलताय तुम्ही, पैसे कसले तुम्हाला द्यायचे आहेत, ते पैसे कापेन बरं. रमा म्हणते, पैसे कापायची काही गरज नाहीये, मी जाते सामान घेऊन. असं म्हणत खाद्यपदार्थ बाहेर घेऊन जाण्यासाठी रमा एका हातात काठी घेते, एका हातामध्ये प्लेट घेते. रेवा विचार करते, अरे देवा, आता ह्या काठी आणि प्लेट हे कसं काय नाचवत नेणार आहे ह्यांचं ह्यांनाच माहिती. त्यावरती रमा सांगते, कसं काय म्हणजे एका हातात काठी आणि एका हातामध्ये प्लेट, डोक्यावर पडलेस काय तू? रेवा विचार करते, ही म्हातारी कोण आहे कोणास ठाऊक, पण जास्तच उड्या मारते, हिचा माजच उतरवते असं म्हणत ती रमाला धक्का देते. रमा खाली पडणार तर जान्हवी येते आणि रमा सांगते, ओ ताई, तुमच्यामुळे आज मी वाचले. जान्हवी म्हणते, मी असताना तुला कोणीही धडपडवू शकत नाही असं म्हणत जान्हवी आता रेवाकडे एक कटाक्ष टाकते. तितक्यात आता रमाला नेण्यासाठी अक्षय पण वेश बदलून आलेला असतो. अक्षय वेश बदलून येतो, म्हातारबुवाचा वेश घेऊन अक्षय येतो आणि त्याची आता मुकादमांच्या बंगल्यात एंट्री होत असते. रमा आता सगळं सामान घेऊन बाहेर ठेवण्यासाठी निघत असते खाद्यपदार्थ. तेवढ्यात अक्षय येतो आणि ए म्हातारे, तुला सांगितले ना या श्रीमंतांच्या घरामध्ये ही असली कामं करायची नाहीयेत, या श्रीमंतांचा पैसा आपल्याला नको आहे, चल चल. रमा म्हणते, 2 मिनिटाचं काम राहिलंय, थोडं काम राहिलंय, ते नंतर करून येते की. अक्षय म्हणतो, काय गरज नाहीये, या श्रीमंतांचा पैसा त्यांना लखलाभ, त्यांचा पैसा घेऊन आपल्याला जगायचंच नाहीये, एक लक्षात ठेव, निघ इथून. असं म्हणत असताना आई आजी म्हणते, झालं, म्हणूनच तुमच्यासारख्या झोपडपट्टीतल्या लोकांना त्यांची मेंटॅलिटी दाखवण्यासाठी मी इकडे बोलवतच नाही. स्वतःची मेंटॅलिटी दाखवल्याशिवाय तुम्ही बरे गप्प बसाल, तुमची मेंटॅलिटी तुमच्याकडेच ठेवा, म्हणून तर तुम्हाला या घरामध्ये प्रवेशच नव्हता. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे चिडलेला अक्षय म्हणतो, काय झोपडपट्टीतली? ओ आजी, तुम्ही जरा जास्तच बोलताय असं वाटत नाहीये का? आमच्या झोपडपट्टीवाल्यांची मदत घेतल्याशिवाय तुमचा एक दिवस जायचा नाही. म्हणजे तुमच्या घरात कामवाल्या बाई येतात ना, त्या पण आमच्या इथून येतात. तुम्हाला प्लंबर लागला तो पण आमच्याकडून येतो. छोटी मोठी घराची कामं करायला आमच्याकडून, बागकाम करायला आमच्याकडून. जर आम्ही लोकांनी तुम्हाला मदत करायची नाही असं ठरवलं ना, तर जगणं मुश्किल होईल जगणं तुमचं. माणसाला माणसासारखे वागवायला शिका. यावरती आई आजी म्हणते आले लेक्चर देणं मात्र ह्यांना भरपूर चांगलं जमतं. हा म्हणजे काहीही नसलं तरी एखाद्याला कसं लेक्चर द्यायचं हे ह्यांना जमतं. निघा निघा आता इथून. अक्षय म्हणतो तुमच्यासारख्या 2 नंबरचे पैसे कमवणाऱ्या लोकांचे आम्हाला पैसे पण नको. आणि रमाला तो म्हणतो काम केलंस ना ते ह्यांना उधार देऊन टाक, फुकट देऊन टाक, काय गरज नाही आहे त्या कामाची आपल्याला, आपण निघूया. असं म्हणत अक्षय रमाचा हात धरतो आणि तरातरा तिला बाहेर घेऊन येतो. मग जान्हवी हे पाहते आणि ताबडतोब त्यांचा पाठलाग करत येते. रमा सांगत असते थांबा, केलेल्या कामाचे मला पैसे तरी घेऊ द्या. अक्षय म्हणतो बिलकुल नाही, कामाचे पैसे बिसे काय नाही, चल इथून. मग इकडे जान्हवी येते आणि रमा रमा थांब असं म्हणत रमाला थांबवते, तिला मिठी मारते आणि मी तुला ओळखलेलं आहे, तू कितीही नाटक केलंस तरी तू रमा आहेस, मला समजलंय. यावरती आता रमा सुद्धा जान्हवीला मिठी मारते. अक्षय म्हणतो चला. यावरती जान्हवी म्हणते तुम्हाला दोघांना शोधण्याचा आम्ही किती प्रयत्न केला, मी आणि बेबीने तुम्हाला शोधण्यासाठी जंगजंग पछाडलं, पण आम्हाला तुम्ही कुठे दिसलाच नाहीत, कुठे असे लपून बसला होतात. यावरती अक्षय म्हणतो वहिनी thank you, म्हणजे तू आमच्यासाठी इतका कन्सर्न दाखवलास, आमची एवढी काळजी वाटली, पण खरंच तुला thank you, पण आम्हाला निघायला पाहिजे. जान्हवी म्हणते असं कसं, रमा हे घे, तू जे काम केलंस ना त्याचा हा मोबदला. अक्षय म्हणतो वहिनी नाही, आम्हाला या घरचा एक रुपया पण नको, मग मी घेतलेल्या शपथेचं काय की स्वतःच्या हिमतीवरती पैसे कमवीन. यावरती जान्हवी सांगते हे पैसे तुला काही मी असेच देत नाहीये, रमाने सकाळपासून राब राब राबून इथे काम केलंय, त्याचा मोबदला आहे हा. अक्षय म्हणतो नको, मोबदला असला तरी या घरातला एक दमडा मला नको आहे, या घरातला मोबदला म्हणून रुपया सुद्धा घेण्याची माझी इच्छा नाहीये, चल रमा. असं म्हणत रमाला हात धरून अक्षय घेऊन जातो. जान्हवी उभीच राहते, काय हे म्हणावं, काम केलेल्याचे पैसे पण तिला घेऊन जाता आले नाहीत. तितक्यात आनंद येतो आणि बेबी कोण होतं? यावरती जान्हवी सांगते खरं सांगू का तर इकडे आलेले रमा आणि अक्षय होते. आनंद म्हणतो मग तू थांबवलं का नाहीस? यावर जान्हवी म्हणते त्यांनी थांबायची इच्छाच दाखवली नाही, त्यांनी काम केलं रमाने इथे आणि पैसे न घेता गेले. आता मात्र जान्हवी आणि आनंद दोघं जण रमा अक्षयचा पाठलाग करत वस्तीपर्यंत येतात. दोघं जण रमा अक्षय कुठे जातात काय राहतात हे पाहण्यासाठी वस्तीमध्ये त्यांचा पाठलाग करत येतात. घरी आल्यावरती अक्षय रमाला बडबडतो, काय गरज होती तुला हे सगळं करायची? यावरती रमा म्हणते आपल्याला जर का 15,000 जमवायचे तर हे काम करायला नको का? 10,000 देऊन त्यांना 5,000साठी थांबवता आलं असतं, पण आत्ता ते पैसे मागायला येतील तेव्हा काय करायचं? अक्षय म्हणतो ते काहीही झालं तरी त्या घरचा एक रुपया या घरात येणार नाही, मी तुला स्पष्ट सांगून ठेवतो. असं म्हणत अक्षय त्या घरचा रुपया न घेण्यासाठी नकार का देतोय हे रमाला काहीच कळत नसतं. पण अक्षयने जे शशिकांत मुकादमांचं रूप पाहिलेलं असतं, 2 नंबरच्या पैशाचं रूप पाहिलेलं असतं, ते अक्षयला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे आता घरमालक म्हणजे गोट्याभाई येतो. झाले 6ला 2 मिनिटं आहेत, ॲक्युरेट शार्प वेळेत मी आलेलो आहे, 15,000 रुपये द्या. रमा सांगते ओ दादा ऐका ना, म्हणजे आमच्याकडे पैसे जमले नाहीत, थोडा वेळ द्या. गोट्याभाई म्हणतात तुला कळत नाही का गं, एकदा सांगितलं ना तुला वेळ संपले म्हणून, एक तर पैसे द्या नाही तर इथून बाहेर पडा. तोपर्यंत माऊली ही तीच माऊली ज्या माऊलीच्या गाडीवरती रमा अक्षयने एकेकाळी काम करून भज्या विकून त्यांचा धंदा वाचवला होता, तीच माऊली जी देवळाच्या बाहेर त्यांना भेटल्या होते तीच व्यक्ती पैसे घेऊन येते आणि आता गोट्याभाईला पैसे समोर करत ती व्यक्ती म्हणते, ओ दादा, 15,000 ना, हे घ्या तुमचे 15,000. अक्षय म्हणतो, माऊली तुम्ही का हे सगळं केलं? हे आता इकडे तोपर्यंत दोघं जण म्हणजे आनंद आणि जान्हवी पाठलाग करत त्या वस्तीत येतात आणि इथे रमा अक्षय राहतात, कसे राहत असतील असं म्हटलं असता आनंद म्हणतो, अगं कसं आहे ना, आपल्यासारख्या बंगलेवाल्यांना इम्युनिटीची खूप गरज असते, पण इथली लोकं साध्या सोध्या गोष्टीमध्ये खूप हॅप्पी असतात. अक्षय सांगत असतो, माऊली तुम्ही का पैसे दिलेत आम्हाला? यावरती माऊली सांगतात, हे बघा तुम्ही दोघं जण खूप स्वाभिमानी आहात, मला माहिती आहे ना, ही पैसे काही तुम्हाला मी उधार नाही दिलेले आहेत, हा तुमच्या कामाचा ॲडव्हान्स समजा. गोट्याबाई म्हणतात, वा वा, अशी माणसं धरून ठेवलीत हे बाकी बरं केलं. यावरती माऊली म्हणतात, तुम्हाला तुमचे पैसे मिळाले ना, तुमचा हिशोब चुकता झालाय ना, मग तुम्ही निघा. गोट्याबाई तिकडून जातात. अक्षय म्हणतो, तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. यावरती माऊली सांगतात, आभार नका मानू, अहो माझी कोथरूडची एक गाडी आहे ना, सध्या तशी बंदच आहे, तिथे कामाला मला कुणी मिळत पण नाहीये, तर म्हणून मी विचार केला ती कोथरूडची गाडी तुमच्या हवाली करेन. हा हा म्हणता, तुम्ही पैसे कमवाल, माझे पैसे पण तुम्ही ॲडव्हान्स म्हणून समजून घ्या, तो पण तुमचा हप्ता पूर्ण होऊन जाईल. रमा आणि अक्षयला एक दिशा मिळालेली असते. कोथरूडच्या गाडीजवळ काम करून आता मात्र रमा अक्षयला वडापावची गाडी टाकून पैसे कमवायची एक संधी मिळालेली असते, जी संधी त्यांना माऊलीने दिलेली असते. रमा अक्षय माऊलींचे आभार मानतात. जान्हवी म्हणते, बेबी आपण आज जाऊया का? यावरती आता इकडे आनंद म्हणतो, नको, आपण आत गेलो ना तर अक्षयला खूप वाईट वाटेल, म्हणजे या सगळ्यामध्ये त्याला वाईट वाटेल असं आपण काही करायला नको. तो ज्या ठिकाणी राहतोय ते जर आपल्याला समजलं तर त्याला असं वाटेल की तो हरला आहे, त्यामुळे आपण एक काम करूया, आपण कुठेही नको जाऊया, इथेच थांबूया, असं म्हणत दोघं जण बाहेरच थांबतात. तोपर्यंत रमा अक्षय आता मात्र इकडे घरामध्ये जेवण करत असतात. अक्षयच्या मनामधून घडलेला प्रकार काही जाता जात नसतो. कशी वागणूक आपल्याला मिळाली, आई आजी कसं बोलली, या दुनियेमध्ये कसं राहतोय, हे सगळं सगळं आठवल्यावरती रमा जेवण घेऊन येते. अक्षय म्हणतो, खरं सांगू काही असं लाचारीचं जीवन मला जगायलाच नको वाटतंय. कुणी डाळ देतंय, कुणी तांदूळ देतंय, कुणी काय देतंय, हे सगळं जगण्यापेक्षा मी मेलेलं बरं. रमा म्हणते, काय बोलताय तुम्ही, अभद्रासारखं काहीतरी बोलू नका. अक्षय म्हणतो, नको बोलू तर काय करू, हे जगणं जगण्यापेक्षा नको मला हे जगणं. यावरती रमा म्हणते, असं काहीतरी बोलू नका, आपण या सगळ्यातून मार्ग काढायचा आहे, माऊलींनी आपल्याला आता मार्ग दाखवलेला आहे ना, त्या मार्गावरतीच जायचं आहे. इकडे तोपर्यंत इकडे आता घरी आलेली असते सीमा आणि ती म्हणते, माझ्या मुलाला तुम्ही बाहेर काढलात. यावरती शशिकांत मुकादम म्हणतो, हो काढलं तुझ्या मुलाला बाहेर, आणि तुझ्या मुलाला बाहेर काढले त्याच्या पाठोपाठ तुला जायचं असेल तर तू पण जा, असं म्हणत आता इकडे शशिकांत सीमाशी उद्धट बोलत असताना रमा आता छोटे छोटे कपकेक आणते, बाजूला छान छान 1-2 रुपयावाली चॉकलेट लावते आणि अक्षयसाठी केक करून हॅपी बर्थडे असं म्हणते. अक्षय म्हणतो, माझा बर्थडे आज पहिल्यांदा मी विसरलो. रमा म्हणते, तुम्ही विसरला असाल तरी खास दिवस मी नाही विसरणार. आणि रमा अक्षयला केक भरवते. अशा परिस्थितीत सुद्धा रमाने अक्षयचा बर्थडे धूमधडाक्यात सेलिब्रेट केलेला असतो.